तुम्हाला माहिती आहे का, झाडाच्या सालीतून मिळणारा नैसर्गिक गोंद म्हणजे gond katira याचा आपल्या शरीरासाठी प्रचंड फायदे आहेत. याचा उपयोग आरोग्यासाठी तसंच अन्न, ब्युटी प्रोडक्टमध्ये केला जातो. हा गोंद विशेषतः उन्हाळ्यात उपयोगी ठरतो कारण तो शरीराला थंडावा देतो. चला तर मग त्याचे नेमके फायदे काय आहेत ते आपण जाणून घेऊयात. अनेक व्हायरल व्हिडिओमध्ये देखील तुम्ही gond katira पाहिला असणार आहे. तो उष्णतेपासून संरक्षण, उन्हाळ्यामध्ये gond katira खाल्ल्याने शरीराला थंडावा मिळतो आणि उष्णतेपासून बचाव होतो. शक्तिवर्धक, शरीराला ऊर्जा देण्याचं काम करतो आणि थकवा देखील दूर होतो. पचनासाठी अत्यंत उपयुक्त, म्हणजे पचन संस्थेत मदत होते आणि बद्धकोष्ठतेवर देखील फायदा मिळतो. त्वचेसाठी देखील याचा फायदा आहे. तजेलदार आणि मुलायम त्वचा तुम्हाला यामुळे मिळू शकते. स्नायू आणि हाडांसाठी देखील लाभदायक, सांधेदुखी आणि हाडांच्या मजबूतीसाठी याची मदत होते. आता रक्तदाब नियंत्रित करतो, म्हणजे रक्तदाब संतुलित राहण्यासाठी याची मदत होते. वजन वाढवण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी देखील gond katira उपयुक्त आहे. तर हा नेमका gond katira आपल्याला घ्यायचा कसा आहे, तर दुधासोबत किंवा ड्रायफ्रूट सोबत घेतल्याने तुमचं वजन हे वाढू शकतं. पाण्यासोबत बिनसाखरेचा जर तुम्ही gond katira घेतला तर आपलं वजन कमी होतं. आता हा gond katira नेमका कसा वापरायचा, पाणी किंवा दुधात भिजवून तुम्ही रात्रभर हा gond katira भिजवू शकता. त्यानंतर सकाळी तुम्हाला त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार काही पदार्थ टाकायचे आहेत, ज्यामध्ये तुम्ही, अ, लिंबू पाणी टाकू शकता किंवा सब्जा टाकू शकता आणि गोंद कतीराचं सरबत तुम्ही घेऊ शकता. मात्र एक टीप पण ऐका, अतिसेवन याचं करू नका, यामुळे तुम्हाला अपचन किंवा थंडीचा त्रास होऊ शकतो. हिवाळ्यात तुम्ही याचं प्रमाण कमी घ्या कारण हा थंड असतो, त्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्याचबरोबर गर्भवती महिलांनी डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि त्यानंतरच गोंद कतीराचं सेवन करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक चॅनलला फॉलो करा आणि यूट्यूबला आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.